Arogya Jagruti.
आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. जागतिक कॅन्सर दिवस हे सर्व सर्वत्र मानल्या जाते आणि मानत आहे. या निमित्ताने मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये कॅन्सर योद्ध्यांचा सत्कार देऊन सन्मान करण्यात आला. मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटल हे चार डॉक्टर तज्ज्ञ, कॅन्सर तज्ज्ञ यांनी एक सोबत येऊन मराठवाडा कॅन्सर रुग्णालयाची सुरुवात केली आणि हे रोपटे असंच चालत राहिले. तीन वर्षात त्यांनी शासनाच्या योजना नसूनसुद्धा तीन वर्ष पूर्ण केले, हे खूप महत्त्वाचे आहे. शासनाच्या कोणत्याही योजना न घेता भव्य रुग्णालय शासनाने पूर्ण देशामध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजना, आयुष्मान भारत योजना, मुख्यमंत्री सहायता योजना यांच्या माध्यमातून कॅन्सर रुग्णांना पूर्णपणे मोफत उपचार मिळावा याकरता पूर्ण देशात रुग्णालयाची संलग्नता वाढवली आहे. महाराष्ट्रात जवळपास आठशे ते नऊशे हॉस्पिटल यामध्ये संलग्नित आहे. मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटलची सुरुवात कॅन्सर योद्धा माननीय शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आली आणि ती आजपर्यंत त्यांनी पूर्ववत पणाला लावली. मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये कॅन्सर रुग्णासाठी शासनाच्या कोणत्याही योजना नसल्यामुळे रुग्णांना उपचार घेण्यास अडचण येत आहे. काही रुग्णालयांनी रुग्णांनी आपल्या प्रतिक्रियामध्ये किंवा आपल्या भावना व्यक्त करताना असं सांगितले की मराठवाडा हॉस्पिटलला शासनाने योजना दिल्या पाहिजे, जसे की महात्मा ज्योतिबा फुले योजना, त्यानंतर आयुष्मान भारत का योजना हे इथे लागू करण्यात यायला पाहिजे, कारण ह्या रुग्णालयामध्ये अद्ययावत उपकरणे असून येथे केमोथेरपी, रे रेडिओथेरपी, त्याच्यानंतर आपला सर्जरी असे तिन्ही डॉक्टर आपल्या इथे, चारही डॉक्टर आपल्या इथं उपलब्ध आहे. यांच्या मा यांना जर शासनाने महात्मा ज्योतिबा फुले योजना लागू केली तर रुग्णांना जास्तीत जास्त रुग्णांना उपचार घेता येईल. काही पत्रकारांनी यावेळेस संचालकांना पत्रकार पत्रकारांनी प्रश्न विचारले की महात्मा ज्योतिबा फुले तुम्हाला तुमच्या रुग्णालयात किती रुग्णांचे उपचार झालेले आहे. त्यांच्या माध्यमातून काही उत्तर अशी आली आली की जवळपास दोनशे ते अडीचशे रुग्णांना त्यांनी या योजनेचा लाभ दिलेला आहे. त्यानंतर त्यांच्या माध्यमातून हे पण सांगण्यात आलेलं आहे की ही योजना आमच्याकडे नसून या योजनेचा लाभ आम्ही कृपामयी हॉस्पिटल येथे यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येते. आता प्रश्न हा आहे की रुग्णांनी उपचार घ्यायचा मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटलला घ्यायचा की कृपामयी हॉस्पिटलला घ्यायचं, हे रुग्णाच्या मनात चलबिचल सुरू आहे. आमचा या कॅन्सर दिनानिमित्त एकच उद्देश आहे की कॅन्सर रुग्णांना पूर्णपणे उपचार मोफत मिळायला पाहिजे. शहरात पण काही रुग्णालय आहे जे उपचार देत आहेत. मराठवाडा कॅन्सरला पण ही योजना लागू झाली तर नक्कीच हे पण रुग्णालय महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत घेण्यात येईल अशीच अपेक्षा आहे. यामुळे रुग्णांना लाभ जास्त मिळेल. धन्यवाद.
कर्कदिनानिमित्त यावर यावर्षी चार फेब्रुवारी दोन हजार दोन पंचवीस निमित्त मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटल आणि रिसर्च इन्स्टिट्यूट येथे कर्करोग दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी आमचे कॅन्सर योद्धे, कॅन्सरमधून मुक्त झालेले, बरे झालेले पेशंट्सचा मनोगत, त्यांचा अनुभव, तसेच त्यांना ट्रीटमेंटमध्ये आलेले अडथळे व त्यांनी त्यावर केलेली मात याविषयी चर्चा करण्यात आली. त्याचप्रकारे मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटल व रिसर्च इन्स्टिट्यूट संभाजीनगर येथे उपलब्ध असणाऱ्या अद्ययावत यंत्रणा, कॅन्सरचे उपकरणं, तसेच नवीन नवीन पेशंटच्या सुख सुखसोयीसाठी उपलब्ध असलेले नवीन नवीन इंजेक्शन, टार्गेटेड किमोथेरपी याबद्दल माहिती देण्यात आली. तसेच पेशंटने त्यांचे मनोगतही या ठिकाणी व्यक्त करून बाकी माहिती, त्यांचा आजार व जनजागरण या ठिकाणी करण्यात आली.
सर, मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटलला तीन वर्ष पूर्ण झालेले आहे. आपल्या हातामधनं इतके पेशंट गेलेले आहे, याबद्दल जनजागृतीसाठी आपण काय करता तिथं?
जनजागृतीसाठी जसं की ओम सरांनी सांगितलं की स्क्रीनिंग, स्क्रीनिंग म्हणजे कॅन्सर होण्याच्या आधीच लक्षणे नसताना आपण जेव्हा तो आढळ आजार ओळखावा यासाठी आपण जे करायचं असतं त्याचे स्क्रीनिंग कॅम्प आम्ही घेतलेले आहेत व ते स्क्रीनिंग कॅम्प त्या मानाने कमी होतात, ते अजून वाढवण्यावरती आमचा जास्त भर आहे. स्क्रीनिंग कॅम्पसाठी आमच्या व्यतिरिक्त समाजामधून लोकांनी पुढे येण्यात जास्त अर्थ आहे. युजली स्क्रीनिंग कॅम्प्समध्ये होतं असं की पेशंट्स तेवढे रिस्पॉन्स देत नाहीत, आम्हाला काही नाही, आम्ही दाखवत नाही असं म्हणतात, ते पण त्यांचं चुकीचं नाही आहे, पण काही नसताना जर का आपण तपासलं तर ते महत्त्वाचं. म्हणून screening camp.
Sir, as a cancer तज्ज्ञ जनतेला काय संदेश देणार कॅन्सरबद्दल आपण?
कॅन्सरबद्दल जनतेला हा संदेश देणार की सर्वप्रथम कॅन्सरला घाबरण्याची गरज नाही. नंबर दोन, आपल्याला आपल्या वयाच्या चाळीशी नंतर संबंधित कुठलेही लक्षणं जर का असले तर त्यांना अंगावरती न काढता संबंधित तपासण्या संबंधित डॉक्टरांना दाखवलं पाहिजे, तरच तो पकडण्यात येतो. उदाहरणार्थ कुठूनही रक्त निघत असेल, आवाजामध्ये बदलाव असेल, वजन कमी होत असेल, संडासमधून रक्त निघत असेल, गाठी गळ्यामध्ये आलेल्या असतील, बगलामध्ये आलेल्या असतील, जांघेमध्ये आलेल्या असतील, त्यांना ताबडतोब अंगावरती न काढणे, त्या संबंधी डॉक्टरांना दाखवणे, मग तो कॅन्सर नका का निघाना पण तो आहे की नाही याची खात्री करून घेणे हे अत्यंत आवश्यक आहे. हेच याच्यामध्ये सर्वात मेन गमक आहे वेळ वाचवणे आणि कॅन्सर मात करण्याचं.
महत्त्वाचं सर सगळ्यात सांगायचं म्हणजे अमूल्य असं एक योगदान आहे आपलं. सर, सर्वप्रथम मी यासाठी आपल्या टीमचे आदरणीय Ghuge sir, Mule sir, Munde sir, Nagori sir यांचं मी मनापासून असं अभिनंदन करतो की प्रथम इतकं क्लिअर ओपिनियन अगोदर पेशंटच्या नातेवाईकांना ते देतात. क्लिअर ओपिनियन दिल्यामुळं पेशंटच्या अगोदर पेशंटच्या नातेवाईकाची मानसिक स्थिती एवढी मजबूत होती आणि एक नंबर एकचं विश्वास, विश्वासाचं ठिकाण आणि चोवीस तास कधीही फोन लावा, इतकं अवेलेबल असणं मी आतापर्यंत कुठल्या, मी माझ्या वडिलांचा अठरा वर्ष दवाखाना केला, पण इतकं अवेलेबल डॉक्टर स्टॉफ असणं मी हे जीवनात मी माझ्या पहिल्यांदाच पाहतो. मी यासाठी त्यांचे इतके मनापासून धन्यवाद देतो. मी माझा स्वतःचा अनुभव, माझ्या कन्नड तालुक्यातले एक नातेवाईक होते, त्यांच्या मिसेसला ब्रेन ट्युमर होता, ब्रेन कॅन्सर. त्यावेळेस सरांची, घुगे सरांची माझा जास्त परिचय नव्हता, फक्त आम्ही आता तालुक्यातले असल्यामुळे थोडं लांबून आम्ही आमच्या मित्राचे ते बाचे आहेत. मी त्यांना सहज फोन केला, सर मला अशी अशी कंडिशन आहे. सरांनी त्या हॉस्पिटलला जाऊन ते पेशंट चेक केलं आणि मला फोन केला. मला म्हणे, तात्या आता त्या पेशंटची परिस्थिती त्या पद्धतीची राहिलेली नाही, फार शेवटची. म्हणजे इतका रिस्पॉन्स तुमच्याबद्दल आम्हाला मिळतो. आम्ही कधी हॉस्पिटल वाटत नाही, आम्हाला आमचं घर वाटतं. नाही तर हा हे हॉस्पिटल, ह्या रोगाचं नाव घेतलं नाही हॉस्पिटल म्हणलं की माणसाला यायची भीती वाटते. पण तुमच्या जिव्हाळ्यामुळं, प्रेमामुळं इतका आत्मविश्वास वाढतो की कोणत्याही पेशंटला सांगावं लागतं. आता मी काल एक पैठण तालुक्यातलं पेशंट एक दोन दिवसात तुमच्याकडे येणार आहे सर. मी काल ते सर त्यांचे नातेवाईक भेटायला.
कोणताही दिवस एक दिवस साजरा करत असतो त्याचं काहीतरी महत्त्व असतं. त्या महत्त्वाचं मेन कारण म्हणजे ज्या आपण त्या गोष्टी करत असतो त्यासाठी लागणाऱ्या लोकांचा एकमेकांसाठी एकमेकांना केलेली मदत, त्यासाठी एकमेकांबद्दलची आभाराची.
पॅप्समेअर नावाची टेस्ट गर्भाशयाच्या पिशवीच्या मुखाचा म्हणजे सर्वायकल कॅन्सर त्यासाठी अवेलेबल आहे.
त्या व्यतिरिक्त लंग कॅन्सरसाठी लो डोस सी टी scan हे पण अवेलेबल आहे. तर आपण कॅन्सर स्क्रीनिंग जर अवेअरनेस वाढवलं भारतामध्ये तर झिरो स्टेजमध्ये कॅन्सरला डिटेक्ट करून आपण रुग्णांना जास्तीत जास्त आयुष्य देऊ शकतो. त्या व्यतिरिक्त जर पेशंट स्टेज वन, टू किंवा थ्री म्हणजे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या टप्प्यात जर पेशंट आमच्याकडे आला तर आम्ही त्याला पूर्णपणे बरा करू शकतो. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात जास्त करून आपण ऑपरेशनचा पर्याय निवडतो. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण किमोथेरपी किंवा रेडिएशन थेरपी देऊन आधी त्याला कमी करतो आणि पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यात आणून मग ऑपरेशन करतो. अशा प्रकारे रुग्णांना आपण बरं करू शकतो. आता राहिला विषय चौथ्या टप्प्याचा. चौथ्या टप्प्यात बरेच जण आपल्याला गैरसमज आहे की कॅन्सर चौथ्या टप्प्यात गेला तर बरा होऊ शकत नाही, पण आता नवीन खूप साऱ्या प्रकारच्या टार्गेटेड थेरपी, इम्युनोथेरपी, किमोथेरपी हे आलेले आहेत, ज्याच्यामध्ये जेणेकरून आपण चौथ्या स्टेजच्या पेशंटला पण पाच सहा वर्ष, दहा वर्ष, कधी कधी आपण पंधरा वीस वर्ष पण आयुष्य देऊ शकतो. किंवा काही काही कॅन्सरमध्ये जसं थायरॉइड कॅन्सर आहे त्याच्यामध्ये चौथ्या स्टेजमध्ये पण आपण पेशंटला ठीक करू शकतो. त्यामुळे समाजात जो गैरसमज आहे की कॅन्सर झाला किंवा तो चौथ्या स्टेजचा असेल तर पेशंट वाचतच नाही, तर असं काही नाही आहे. बऱ्यापैकी आपण त्याची ट्रीटमेंट करू शकतो आणि रुग्णांना जास्तीत जास्त आयुष्य देऊ शकतो. मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटल येथे सर्व प्रकारचे आपल्याकडे स्क्रीनिंग फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. त्यामध्ये मॅमोग्राफी, इयरली मॅमोग्राफी आहे ब्रेस्ट कॅन्सरसाठी, त्याचा अवेअरनेस आपण केलं पाहिजे. सर्वायकल कॅन्सरसाठी पॅप्समिअर नावाची टेस्ट आहे, त्याचा अवेअरनेस केलं पाहिजे. त्या व्यतिरिक्त आम्ही इथे सर्व प्रकारच्या एंडोस्कोपीज करतो, ब्रॉन्कोस्कोपीज, अप्पर जी आयस्कोपी म्हणजे अन्ननलिकेची एंडोस्कोपी, कोलोनोस्कोपी मोठ्या आकाराची एंडोस्कोपी, लॅरिंगोस्कोपी, ह्या सर्व प्रकारच्या स्कोपी पण आम्ही इथे करतो. त्या व्यतिरिक्त आपल्याकडं मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आणि ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपिक सर्जरी, ज्याचं उदाहरण आहे की आम्ही आजच एक किडनी कॅन्सरचं तिसऱ्या स्टेजच्या पेशंटचं लॅप्रोस्कोपीनं रॅडिकल नेफ्रेक्टॉमी हे ऑपरेशन केलेलं आहे. ते खूपच डिफिकल्ट ऑपरेशन होतं आणि त्याच्यामध्ये जवळपास एक ते दीड किलोची आम्ही गाठ काढलेली आहे दुर्बिणीने. तर हे अशा प्रकारचं आपण रिसेंट ॲडव्हान्सेसमध्ये बरेच अग्रेसर आहोत आणि आमचा प्रयत्न राहील की यापुढे पण आम्ही रोबोटिक सर्जरी म्हणा किंवा ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपिक सर्जरी म्हणा, थोरॅकोस्कोपिक सर्जरीज म्हणा, याच्यामध्ये इंट्रोड्यूस करून आम्ही जास्तीत जास्त रुग्णांना कसं आयुष्य वाढवू आणि कमीत कमी त्रासामध्ये. त्या व्यतिरिक्त एक पॅलिएटिव्ह केअर डिपार्टमेंट पण आपल्याकडे आहे, ज्याच्यामध्ये की आपण म्हणतो आता चौथ्या स्टेजचा कॅन्सर आहे पेशंटचा, तर काही करून काय फायदा, घरी घेऊन जावा. पण चौथ्या स्टेजमध्ये पॅलिएटिव्ह केअर एंडोस्कोपी, लॅरिंगोस्कोपी ह्या सर्व प्रकारच्या स्कोपी पण आम्ही इथे करतो. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आणि ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपिक सर्जरी, ज्याचं उदाहरण आहे की आम्ही आजच एक किडनी कॅन्सरचं तिसऱ्या स्टेजच्या पेशंटचं लॅप्रोस्कोपीनं रॅडिकल नेफ्रेक्टॉमी हे ऑपरेशन केलेलं आहे. ते खूपच डिफिकल्ट ऑपरेशन होतं आणि त्याच्यामध्ये जवळपास एक ते दीड किलोची आम्ही गाठ काढलेली आहे दुर्बिणीने.
तर हे अशा प्रकारचं आपण रिसेंट ॲडव्हान्सेसमध्ये बरेच अग्रेसर आहोत आणि आमचा प्रयत्न राहील की यापुढे पण आम्ही रोबोटिक सर्जरी म्हणा किंवा ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपिक सर्जरी म्हणा, थोरॅकोस्कोपिक सर्जरीज म्हणा, याच्यामध्ये इंट्रोड्यूस करून आम्ही जास्तीत जास्त रुग्णांना कसं आयुष्य वाढवू आणि कमीत कमी त्रासामध्ये. त्या व्यतिरिक्त एक पॅलिएटिव्ह केअर डिपार्टमेंट पण आपल्याकडे आहे, ज्याच्यामध्ये की आपण म्हणतो आता चौथ्या स्टेजचा कॅन्सर आहे पेशंटचा, तर काही करून काय फायदा, घरी घेऊन जावा. पण चौथ्या स्टेजमध्ये पॅलिएटिव्ह केअरचा अर्थ असा असतो, कमीत कमी त्रासामध्ये जास्तीत जास्त आयुष्य आपण पेशंटला कसं देऊ. तर पॅलिएटिव्ह केअर डिपार्टमेंट आमच्याकडे मुळे सर आणि नागोरे सर बघतात. त्यामुळं इव्हन चौथ्या स्टेजच्या पेशंटला पण आम्ही खूप चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट करून त्यांचा त्रास खूप चांगल्या प्रकारे कमी करू शकतो आणि त्यांना जास्तीत जास्त आयुष्य देऊ शकतो. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
गौरी कदम आहे. मला ब्रेस्ट कॅन्सर आहे. मला चौथ्या स्टेजचा ब्रेस्ट कॅन्सर आहे.
इसका आवाज़ बढ़ाओ ना, आवाज़ आवाज़
मला जेव्हा इथे कळालं ब्रेस्ट कॅन्सर आहे, मी पहिले खूप हलले. हलले म्हणजे नुसते हलले नाही, हा विचार आला की हा मला का बरं झाला,
आवाज़ बढ़ा, आवाज़ आवाज़ इसका.
हा मला का बरं झाला आणि कशामुळे झाला. मी इतकी ॲक्टिव्ह आहे, सगळं आहे, मग का बरं झाला असेल हा मला रोग. मग माझ्या मनाने प्रश्न आला की आपण आता नुसते याला त्याला विचारण्यात काही अर्थ नाही, कारण जर शेजाऱ्यांना कळालं तर हे मला कसे बघतील, हा विचार माझ्या मनामध्ये आला. मग मला ह्या सरांचा नंबर मिळाला होता, मी इथे फोन करून आले मराठा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये. जेव्हा माझे ऑपरेशन ऑलरेडी माझं झालेलं होतं बजाज हॉस्पिटलमध्ये, पण तिथे प्रत्येक वेळेस गेले मला ह्या इथे जा चाचणीला, तिथे जा चाचणीला, सतत फिरण्यात येऊ लागलं. त्याच्याने एक तर ऑपरेशन झाल्यामुळे माझी मनस्थितीही ठीक नव्हती. मग मला इथे कळालं की इथे सगळ्या चाचण्याही होता. इथल्या सरांशी बोलण्याने माझा कॉन्फिडन्स वाढला. सर म्हणले तुम्ही ऑलरेडी एवढ्या मजबूत आहेत, तुम्हाला काही कॉन्फिडन्सची गरज नाही देण्याची. पण हे मला त्यांच्या बोलण्यातूनच मिळालेलं आहे. वर पुन्हा सरांना प्रत्येक वेळेस इरिटेट करण्याचा स्वभाव झाला होता माझा, की मला हा आजार का बरे, त्याच्यामध्ये मला कावीळ झाला, हे झालं, सरांना विचारू विचारू परेशान करू लागली. पण सरांकडून नेहमी मला असा प्रतिसाद मिळाला, त्यांनी मला चांगली वागणूक दिली, चांगले मार्गदर्शन केली. त्याच्यातून मला एवढं कळालं की ह्या हॉस्पिटल एकदम बेस्ट आहे. याच्यातून मी अजून दोन पेशंटलाही सांगितलं की या इथे तुम्हाला एकदम चांगला इलाज होईल. कारण माझा चौथ्या स्टेजचा जेव्हा कॅन्सर मला कळाला होता त्यावेळेस माझं म जी विचार करण्याची शैली होती ती वेगळी होती. अजून मी त्याच्यातून बरी नाही झाली, पण आत्ता विचार करण्याची शैली माझी अलग आहे. आणि हे जरी प्रायव्हेट हॉस्पिटल आहे पण याच्यामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीतून मला मदत मिळाली. आणि जसं सरकार मदत करते दुसऱ्या हॉस्पिटलला, तसं ह्या हॉस्पिटललाही मदत करण्यात आहे. जसं आरोग्य मित्र म्हणून दुसरीकडे चालतं राशन कार्ड, तसं ह्या हॉस्पिटललाही काही ना काही सरकारकडून मदत व्हावं हे मला म्हणणं आहे. ग्रामीण भागातून इतके लोक येतात, छत्रपती संभाजीनगरमध्ये ग्रा ये यायला खूप मुश्किल होते आणि प्रत्येक वेळेस पुणे मुंबई गाठणं आपल्यासारख्यांना सर्वसामान्यांना सोपे नसते. प्रत्येकजण नोकरी करते, न नोकरी वर्गदार जास्त आहे इथे. ग्रामीण भागातले लोकही आपले कामधंदा सोडून सगळं येणं पुणे मुंबई गाठणं शक्य नाही, म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये यावे हे मला म्हणणं आहे. जास्त
ताई, जर तुम्हाला प- सर्वप्रथम लक्षण कसं दिसलं तुम्हाला आणि हे तुम्ही डेअरिंग केली कसं तुमचं न- महिला सांगा.
मला काहीच लक्षण नव्हते, मला एकही लक्षण नव्हतं.
बरं.
आणि ज्यावेळेस मला कळालं, माझं फक्त थोडेसे हे हात थोडे जाम होत होते गाडी वगैरे चालवताना, तर गाडी वगैरे चालवताना हात जाम होत होते, तर मग मला वाटलं ते चिकनगुनिया मलेरिया असा काहीतरी प्रकार असेल.
बरं.
पण मग मी असं टेस्ट करायला गेले तर मला हॉस्पिटलमध्ये आधीच कळालं होतं की कॅन्सर आहे म्हणून, सरांनी जेव्हा चेक केलं तर. पण मला वाटलं की प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जसं काही सांगता आपली मनाची भ्रांती असते, तसं म्हणून मी घाटीमध्ये गेले. घाटीमध्येही मला तेच सांगण्यात आलं. त्याच्यानंतर मी बज बजाज हॉस्पिटलमध्ये माझी सर्जरी झाली. त्याच्यानंतर मला इकडे तिकडे फिरण्याची, मी म्हणलं ना जसं माझं मेंटॅलिटी तेवढी नव्हती, तसं मग त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी मला इथे आणले सगळ्यांकडून माहिती घेऊन. तसं आम्हाला इथं आल्यापासून कुठेही फिरण्याची गरज नाही, आमच्या सगळ्या चाचण्या इथेच होतात. स मनाची माझ्या माझ्या जी मजबूती जी आलेली आहे ती सध्या इथं हॉस्पिटलमध्ये आल्यानेच आलेली आहे. आणि इथं सरकारी योजना लागू करावा हे मला म्हणणं आहे. जसं सरांकडूनच हे होणार की सरकारी योजना कसे लागू केल्या जाईल, कारण गरीबातला गरीब हा कॅन्सर म्हणलं की तो प्रायव्हेट हॉस्पिटलच गाठतो, कारण त्याला सरकारी याच्यावर जरा विश्वास नसतो. त्याच्यामुळे सरकारशी सांगड घालून त्यांनी इथं सरकारी योजना थोडेफार लागू करावा हेच मला म्हणणं आहे.
महिलांना काय संदेश देणार आपण?
महिलांना संदेश हेच देणार की वारंवार आपल्या वर्षाला एकदा तरी चाचण्या करावा हे मला म्हणणं आहे. पण तसं जर बघायला गेलं तर मीही दरवर्षी बाळासाहेब जयंतीच्या निमित्ताने मी माझ्या पूर्ण शरीराच्या चाचण्या करत होते. फक्त माझा हा एक वर्ष असा गेला की मी चाचण्या केल्या नाही आणि त्याच वर्षी मला कॅन्सर झालेला आहे, ते बी स्टेज फोरचा. धन्यवाद.
सर.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।